मयत झालेल्या लोकांची मतं झालेली आहेत, मयत झालेल्याची मतं कशी होऊ शकतात, हे असे प्रकार घडलेत. त्याच्यामुळे या कलेक्टर महोदयांना आम्ही आज अपिलाच्या याच्या संदर्भात गेलो होतो किंवा तुम्ही असं झालेलं आहे कसं, तर त्यांनी म्हणले की नाही, आम्ही याला रिसीट पण देऊ शकत नाही. असा नियम आहे की जिल्हा अधिकाऱ्याच्या मार्फत निवडणूक निर्णय अधिकारी जे आहेत आपले बीडचे, यांच्या मार्फत आपण निवडणूक आयोग महाराष्ट्र आणि भारत देश यांना पाठवलं पाहिजे आणि आम्ही तशा पद्धतीने यांच्या मार्फत पाठवायचं मायानं असल्यामुळे पाठवला. ते म्हणे आमचा याच्यावर उल्लेख नाही, आम्हाला प्रतिलिपी नाही. आता या जिल्हा अधिकारी आहेत, यांना त्याचं लॉ माहीत आहे, सर्व माहीत आहे, ते जाणीवपूर्वक काहीतरी बोलतात आणि आमच्या सर्व टीमला आता त्यांनी काढून दिले की आम्ही हे काही करणार नाही, आम्ही याच्यावर निर्णय घेऊ शकत नाही, आम्हाला माफ करा. नाही मग ते बरोबर आहे ना, जिल्हा अधिकारी ज्या बीड जिल्ह्यातल्याच रहिवासी असताना बीड जिल्ह्यात त्यात कामच करू कसं त्या निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून. आणि एवढंच नाही, परत पी आय आहेत काही, शिरसाळा पोलीस स्टेशनला दहिफळे नावाचा पी पी आय आहे, परत तुमचे आणखी बरेच साधे नागरगोजे नावाचे एक बी डी ओ आहेत किंवा तहसीलदारला काम बघतात, असे वेगळे वेगळे अधिकारी जे आहेत विशिष्ट समाजाचेच अधिकारी आणि ते बीड जिल्ह्यातच राहिले, असं का? एकतर अधिकारी आणलेत केले ते तो विषय संपला, पण आता आहे ते सुद्धा बीड जिल्ह्यात ते काम करतायत आणि निवडणूक लागल्याच्या नंतर त्यांना ते काम करता येत नाही बाय लॉ, तरी पण ते करतायत, तरी का ठेवले आणि कोणी ठेवले, याला जबाबदार कोण, त्याच्यावर कारवाई व्हायला पाहिजे. मी जिल्हा